हाय. बरं, सगळ्यात आधी ही खीरची वाटी बघा, ठीक आहे, बघितली. आता तुम्हाला एक किस्सा सांगते आणि मला ह्याच्यावर कळवा माझ्यासारखे कोण कोण असे आहेत. मी दर गुरुवारी मंदिरात जाते, देवळात जाते, तर तिकडे ना ह्या खीरीचा प्रसाद असतो, शेवयांची खीर. आणि मी दर गुरुवारी जाते ना, गेल्या गुरुवारी पण गेलेली, धावत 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 असे टोप दिसला तिकडे, हा खीर आहे, खीर आहे. गेले तर खीर संपलेली. <laughs> मला उशीर झाला जायला. आज सेम, आज गुरुवार, आज गेले देवळात आणि सेम तो टोप बघून खिरीचा, हा खीर आहे, खीर आहे, आणि ती थोडीशी संपत आली. म्हटलं यार आज पण नाही. आणि पुढे जाऊन बघितलं, अरे यार खीर आहे. आणि माझा असा आनंद. देवाला पण पाया पडते मनापासून, पण अजूनही मी प्रसादासाठी ते प्रसाद बघून देवळात जाणं की काय आज आहे ना प्रसाद माझ्यासाठी. असं तुमच्यापैकी कोण कोण आहे जे अजूनही देवळात असं प्रसादासाठी जातात, त्या पण लहानपणी जायचं ना, नक्की सांगा.